मराठा आरक्षणाबद्दल तुमच्या बातम्या बघितल्या सिंहाचा तुमचं तर तुम्हाला काय वाटतंय आता मराठा आरक्षण का भेटायला तर पाहिजेत रे बाबा कारण मला तू सांग अधिकार हा म्हणजे समान आहे सगळ्यांना सर, सर्वांना समान अधिकार आहे कायद्यामध्ये संविधानामध्ये फक्त आरक्षणामध्ये नाहीये मग मला सांगतो आज जर बाबा एक तू असेल मराठ्याचा तुझ्यासोबत किंवा तू असेल माळ्याचा तू असेल अन्य कुठल्या जातीचा परंतु तुझ्या सोबत जर तुम्ही एखाद्या ठिकाणी जर शिकत असाल तिथं तुम्ही रूम घेऊन राहत असाल तिथे मराठ्याचा मुलगा असेल माळ्याचा असेल कोळ्याचा असेल नाही का सगळ्याच जातीचे पोरं असतील तुम्ही अभ्यास करत असताना सगळेजण सोबत सारखाच अभ्यास करता अगदी चिकाटीने तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एकच स्वप्न असतं नाही बाबा काहीतरी करायचंय आपल्याला आपल्याला पुढं जायचंय आपल्याला अधिकारी व्हायचंय आपल्याला अमुक व्हायचंय अभ्यास करताना तुम्ही सोबत अभ्यास करता पेपर लिहिताना सोबत लिहिता ओके okay, परंतु ज्या वेळेला पेपर मध्ये मार्क पडतात ते ही तुम्हाला सारखेच असतात पण ज्या वेळेला नोकरीचा विषय येतो ना दादा त्यावेळेला तुम्ही सगळे पुढे जाता रे पण मराठा मात्र मागे असतो का फक्त आरक्षण नाही त्याला मग हे बरोबर आहे का मला सांगतो अजिबात नाही हा मग जर तुम्ही अभ्यास सोबत करताय जर तुम्ही सगळ्या गोष्टी सोबत करताय तर हे तुला एक सांगू का आता जे काही या लोकांनी भांडण लावलंय ना दादा की बाबा मराठा माळी ओबीसी सर्वसामान्य लोकांना जर विचारलं ना रे तळागाळातल्या झोपडीतल्या लोकांना की तुमचं काय म्हणणं आहे मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजेत का माळी समाजाचे विचार कोळी समाजाचे विचार एसटी एन टी कुणालाही विचार ते हेच बोलतील भेटायला पाहिजेत हो कारण आमची लेकर पुढे ले, चालली आहेत आणि त्याचं लेकरू तसंच आहे गावागावात भांडणच नाहीये गावागावामध्ये जाती जातींमध्ये भांडणच जाती नाहीये तेही आपल्या कार्यामध्ये सह सहभागी होतात आपणही त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो भांडणं लावली ही नेत्यांनी भांडण लावलं नाही पण छगन भुजबळ आहे बाबा अरे अहो अरे छगन भुजबळ एकटाच नाही रे बाळा एकटा छगन भुजबळला बोलून फायदा नाही सगळे सारखेच आहेत खुर्चीसाठी दलिंद्रे हे ना हे बिचार चोट खुर्चीसाठी साठी ना, खुर्ची ना काय सांगायचं तुला पण काय झालं आपली पोरं पण त्यावेळेला कुठेतरी विसरून जातात आणि ही आलं का की सगळ्या गोष्टी विसरतात त्यांनी काय थोडीशी दिली का पाचशी संध्याकाळची त्यांची खायची सोय केली का की पोरं आपले झेंडे घेऊन फिरतात पण जरांगे पाटलांनी मात्र हे चित्र बदलले सगळं त्यामुळं त्या, त्या माणसाला यार मानाचा मुद्राच विषय नाही की आहे त्यांनी कुठेतरी मुलांना आहे ना, ना जागृत करण्याचं काम केलंय मी अगदी ज्या वेळेला पहिला मराठा मा, क्रांती मोर्चा चालू झाला होता त्यावेळेला मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये हे बोललेली आहे की जोपर्यंत मराठ्यांची पोरं यांच्या मागे झेंडे घेऊन फिरणं बंद करणार नाही तोपर्यंत हे नेते सुधारणार नाहीत हे माझं पहिल्यापासून वाक्य आहे परंतु काय झालं त्यांना जाणीव करून देण्यासाठी ना कुणी नेताच येत नव्हतं रे आणि आज जरांगे पाटलांनी हे केलंय हे फार म्हणजे मी सांगूच शकत नाही त्या माणसांनी काय केलेलं आहे की हे मराठ्यांच्या पोरांना त्यांनी वाचवण्याचं काम केलंय त्यांना एकत्रित करण्याचं काम केलंय जे आता असं वाटत होतं मराठा काय झालं आपल्या दलालांनी ना इतका विकूर खाल्ला आपल्याच दलालांनी आपला मराठा मा, समाज या नेत्यांना की आता असं वाटत होतं की कधी मराठा समाज एकत्रच येणार नाहीये पण जरांगी पाटलांनी ते एकत्र आणून दाखवलं खरं त्यांचे फार आभार फार उपकार मराठा समाजावर आहे आणि सगळ्यात महत्वाचं तुला सांगू का बेटा त्यांनी सगळ्यात महत्वाचं काय बघा समाजाने खरंच या गोष्टीकडे सगळ्यांनी लक्ष द्यावं कि पैसा सत्ता तुमचं काय शरीर नाही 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 काहीच गरज नाही रे तुम्हाला नेतृत्व करण्यासाठी ना या गोष्टींची गरजच नाहीये तुमच्या मध्ये फक्त निस्वार्थी भावना हवी समाजासाठी लढण्यासाठी बघ एकच गुण हवा आहे निस्वार्थी भावना ज्याच्यामध्ये असेल ना समाज सुज्ञ आहे समाज नक्कीच त्या व्यक्तीला मदत करेल जे जरांगी पाटलांनी केले काय त्या व्यक्तीकडे रे ना धन ना दौलत ना शरीर काहीच नाही पस्तीस किलोचा माणूस माणूस आहे पण त्यांनी च्या आईला मंत्रालय हालून ठेवलं मंत्रालय अख्खी दिल्ली हलवल्या महाराष्ट्र हल अगदी बरोबर त्यामुळं oh, no. हे फार आताच्या पिढीने आताच्या मुलांनी जे नाही का बाबा कुठेतरी बॅनरच लाव कुठेतरी वाढदिवस साजरा कर कुठेतरी चार पोरक जमा कर त्यांना हॉटेलमध्ये पार्टी दे म्हणजे मग माझा का कुठेतरी दबदबा नाही रे नाही ना पोरांनी जरांगी पाटलांकडनं शिका पोरांनी भास्कर पेरे पाटलांकडनं शिका जो आदर्श सरपंच झालेला आहे काय केलं त्यांनी सुद्धा गाव सुधरवण्याचा प्रयत्न केला माझ्या गावाला निधी कसा मिळेल अशी जर तुला सांगते बोटावर असतो काय त्याचं नाव मंगेश साबळे काय पोरगाय राव मी फॅन आहे रे त्याची माझे माझे फॅन असतील मा, तुला सांगते महाराष्ट्रात पण मी त्याची फॅन आहे मी कुणाची फॅन नाही बरं का मी लवकर कुणाला बाबा आपण लवकर कुणाच्या याला हे नाही करत आहे काय गरज नाही सगळे स्वार्थी लोक आहेत परंतु जरांगे भाऊ आणि जरांगे भाऊ नंतर ना जरांगे भाऊंच्या चळवळीत मध्ये ज्याने उडी घेतली तो अगदी छत्रपतींचा मावळा मंगेश साबळे त्या पोराला मानलं पाहिजेत राव काय काम करतं रे ते कौतुक करावं त्याचं तेवढं कमीच आहे गावासाठी लय अगदी अगदी बिलकुल आणि असं पोरांनी काम करावं पुढे यावं खरच खूप छान काम आहे त्या पोराचं आणि मला वाटतं जरांगे भाऊनी जे काय लढा उभारलाय ना तो खूप छान आहे तो कौतुकास्पद आहे त्या लढ्याला म्हणजे शब्दच नाहीये माझ्याकडे बोलण्यासाठी अगदी त्यांनी भल्या भल्यांना खुट्टेच चांगले ठोकले जे म्हणत होते आम्ही खुट्टी ठोकली मराठा आरक्षणाला कसं भेटतं ते बघू त्यांना काय आमच्या खुट्ट्या ठोकून दिल्या त्यांनी बोंबलाच बसाल्यावर काय फरक पडत नाही तुमचं पण पण तेवढं तुम्ही मस्त समाजाच्या बरं का नाही राहायलाच पाहिजे रे बाबा कारण काय झालं माहितीये का जे भोगतंय ना दादा ज्याने काहीतरी सहन केलेलं असतं ना त्याची अपेक्षा असते की आता बस मी भोगले बाबा आता परत कुणी नाही रे त्याने आणि मला वाटतं ज्यांनी भोगलं ना त्यांनी पुढे येऊन समाजाला सुधारवण्याचा प्रयत्न करावा समाजाला कुठेतरी आधार देण्याचा प्रयत्न करावा मग मी म्हणत नाही ते फक्त आपल्या जाती जातीसाठी कारण आपल्या छत्रपतींची ही शिकवण नाही आपल्या छत्रपतींनी अठरा पगड जातीसाठी स्वराज्याची स्थापना केली हिंदवी स्वराज्याची स्थापना केली ज्या वेळेला आपल्या महिला भगिनींवर मुघल अत्याचार करत होते त्यावेळेला छत्रपतींनी असं म्हटलं नाही फक्त माझ्या मराठ्याच्याच महिला भगिनींसाठी मी करतोय किंवा त्यांच्यासाठीच मी लढणार नाही अरे अगदी कुठल्याही सुभेदाराची सून त्यांच्याकडे आणली होती किती सुंदर होती ती सांग ना पण काय त्याच्या तिच्यामध्ये कोण बघितलं छत्रपतींनी माता बघितली आई बघितलीय ही माझ्या छत्रपतींची शिकवण आहे आणि मला वाटतं आपणही तेच घ्यावं राज... राजकारण्यांच्या मागे झेंडे घेऊन पळू नाही आणि राजकारणी सांगतील त्या पद्धतीत अजिबातच नाही मुलांनी वागावं आताच्या आणि आता दोन हजार चोवीस हे तोंडावर आलेले मला असं वाटतं पोरांना खूप छान चान्स आलेला आहे अशा त्यांच्या सभा उधळून लावाव्यात ना की मराठा काय करू शकतो ज्यांचं म्हणणं आहे ना महाराष्ट्रात फक्त काय मराठाच आहे का महाराष्ट्रात मराठाच आहे का ना मा... हे नाही आम्ही तुम्हाला सांगू शकत परंतु महाराष्ट्र मात्र मराठ्यांमुळे हे अगदी आम्ही शंभर टक्के सांगू शकतो हा महाराष्ट्र मात्र मराठ्यांमुळेच आहे एवढं तुम्हाला हे तुम्हाला अगदी मान्यच करावं लागेल आणि मराठ्यांनी झेंडा आहे ना अटके पार वाटके पार लावलेला आहे मराठ्यांनी झेंडा त्यामुळे तुम्ही त्यांची बरोबरीच करू नका मराठ्यांची त्यावेळेस पण दिल्लीच तक्त हलवलं होतं बिलकुल बि बिलकुल हलवलं गेली बिलकुल छत्रपतींनी अरे त्यांची मला असं वाटतं की मा आता मराठ्यांच्या मुलांनी त्यांचा देव कुणीच नाही कोर्लीवन छत्रपती आणि त्यांनी त्यांच्या विचाराने चालावं हो। फक्त छत्रपती शिवाजी महाराज नाही म्हणून रे तर छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यात उतरवण्याची गरज आहे फक्त डोक्यावर घेऊन मिरवू नका त्यांना त्यांचे विचार डोक्यामध्ये तुम्ही आचरणात आणा डोक्यात उतरवा डोक्या त्यांचे विचार त्यांनी काय केलं काय केलं तुम्हाला सांग काय गरज होती त्यांच्या तीन पिढ्या झुंजल्या रे कशासाठी झुंजल्या सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी झुंजल्या येणार रे समज आपल्या अस्तित्वासाठी झुंजल्या रे जर त्या तीन पिढ्या झुंजल्या ना, ना आज प्रत्येकाला वर ढुंगण करून मग ये ना नमाज पडावं लागली असती मी स्पष्ट बोलणारी बाई कारण हे बघ माझा विरोध नाहीये मुसलमानांना बाळा मी अजिबात मुसलमानची विरोधक नाहीये मला काय म्हणायचं ते, ते, ते आप... आपले भाऊच आहेत परंतु ते कोण आहेत त्यांना हाणून मारून मुसलमान केले रे छत्रपतींनी जर त्यावेळेला लढाऊ भरला नसताना तर सगळ्यांना त्यांना सुन्नत करावी लागली असती हे मान्यच करावं लागेल आणि ज्यांनी आपल्यावर जे मुघल आपल्यावर सत्ता गाजवण्यासाठी आले होते ते आपले इथले नव्हतेच ना ते परकीय होते बिलकुल मान्यच करावं लागेल बरोबर आहे त्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत खऱ्या गोष्टी आहेत ज्या सत्य आहेत त्या आपल्या मुलांनी आत्मसात कराव्या छत्रपतींनी काय केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं थोर महापुरुषांनी काय केलं याचा विचार करावा अभ्यास करावा आणि खरंच जर आहे बघ तरुण पिढी ही देशाचं भविष्य आहे तरुण पिढीने जर पुढाकार घेतला ना राव मी तुला सांगते कोण नाही रे कोणाच्या बापात धमक नाहीये की आपल्याला कोणतरी पिळून खाईल अजिबात नाही बरोबर आहे मराठा खडा तो सरकारचे बडा आहे एक गेला लाख मराठा नाही कारण एका पस्तीस किलोच्या जरांगे पाटलांनी कोटी मराठी एकत्र आणले चल ते ताई साहेब तुम्ही पण खूप छान म्हणजे असं न्यूज वरती आहात युट्युब चॅनल वरती आहात तुमची भाषण वगैरे बघायला येते कारण तुम्ही कुठल्या आमदाराला भेटणार खासदार डायरेक्ट जे आहे ती बोलताय मीच काय कोणीच नाही द्यावं कारण ते लोकप्रतिनिधी आहेत आपण निवडून दिलेले त्यांना आपले सेवक आहेत ते आपण त्यांचे सेवक नाही ते कोण आहेत लोकप्रतिनिधी आपण आपला प्रतिनिधी म्हणून तिथे बसवलाय आमच्या समस्या सोडवण्यासाठी ना की आमच्या उरावर बसायसाठी ना की आमच्या ताटातलं खाण्यासाठी पण यांनी काय करणं लावलं आपण बसवलं हो त्यांना मूर्खपण आपण काय करतो पंचवार्षिकला पाचशे पाच रुपये घेतो आणि मतदान करतो मग तो काय करतो पाच पाच वर्ष तो एकदा येतो एक पाया पडून जातो पाच वर्षात आणि नंतर पाच वर्ष आपल्याला पाया पडायला होतो एकदा पाचशे रुपये घेतो तो पाच वर्षात मध्ये आपल्याला किती खातो हे आपल्यालाच माहित नाही तुम्ही जर न पैसे घेता त्याला मतदान केलं ना तुम्ही त्याची कॉलर पकडू शकता ए तुला मी आहे ना विनामूल्य मतदान केलेले तुला मी ना माझा प्रतिनिधी म्हणून हो बसवलेलं आहे हे ज्या वेळेला आपल्या पोरांना कळेल ना त्यावेळेला नक्कीच बदल घडलेला असेल बघ का बरं जरांगी पाटलांना ऑफर आल्या नसतील का रे सांग ना मला आल्या नसतील का काय केलं तो माणूस तटस्थ आहे त्यांच्या भूमिकेवर आतापर्यंत सगळे दलाल विकल्या गेलेत दलाल जे आहेत ना दलाल दलालांच्या अशा मुसंड्या बांधल्यात जरांगी पाटलाने सुचून नाही राहिलं दलालांना काय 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 करावं दलाल असे वळवळ करतायत ना पण या जरांगे पाटलांनी असल्या पण त्याचे मुसके दाबलेत ना त्यांच्या की त्यांना वळवळच करता येईना दलालांना काय विकताच येईना आता अरे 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 दलालांची तर लय बेकार अवस्था करून ठेवलेली जे दोन चार दलाल आहेत ना हा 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 आहे ना दलाल असे हैराण झालेले की त्या आईला ह्याने आमचा भत्ताबानीच बंद केला या